हॅलो मित्रांनो, मी samyak आज पुन्हा एकदा एक नवीन ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो. मित्रांनो, आजचा ब्लॉग पुन्हा एकदा आहे मुंबई गोवा हायवेवरचा. माझ्या पाठी तुम्ही बघू शकता की हे जे कलिंगडचा स्टॉल आहे. आणि मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी मुंबई गोवा हायवेवर आलो ना तर आपण बोलतो ना, हा जो उन्हाळ्याचा सीझन आहे त्यावेळी kalingad तर खाल्ल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, माझ्या पाठी तुम्ही बघू शकता ह्या इकडे एक आजी आहेत, त्या kalingad विकतात. तर आपण त्यांच्याशी बोलूया की नक्की ते किती वर्षापासून धंदा करतात, काय करतात मित्रांनो. तर बघूया आपण, थांबा. तर मित्रांनो, हा आहे मुंबई गोवा हायवे आणि या हायवेच्या बाजूला आंबिवली फाटा आहे. तिकडे हा कलिंगडचा बघा छोटासा स्टॉल आहे, त्यामध्ये आपण बघू शकता गावठी वालसुद्धा आहेत. तर ह्या आजी इथे नेहमी असतात, यांच्याकडनं आम्ही जवळजवळ बोलतात ना 2-3 वेळा फक्त kalingad खाल्लंय. तर आजी, तुम्ही किती वर्षापासून धंदा करता इकडे?
आम्ही 20 वर्षापासून धंदा करतो.
क्या बात आहे, 20 वर्षापासून या आजी इकडे धंदा करतात.
वाल चवली बिवली सगळं आहे हो आपल्याकडं.
काय बोलता, चवळी पण आपल्या शेतातली आहे का?
शेतातली चवली kalingad शेतातली आहेत, वांगी पण आहेत, कारली आहेत स्वतःची.
अरे वा, मस्त मस्त. हे जे शेतकऱ्याकडनं जे घ्यायची जी मजा आहे ना ही वेगळीच आहे मित्रांनो. आपण बघू शकताय या ठिकाणी ही वाल आहे, यांच्या शेतातलीच आहे ही केळी वगैरे. आणि ही जी kalingad आपल्याला जी दिसतात ना, प्युअर gavathi kalingad आहेत. हे स्वतः यांच्या शेतातून पिकून ह्या ठिकाणी येऊन व्यवसाय करतात मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही कधी जर आलात मुंबई गोवा हायवेला आणि प्लेनच्या आधी हा जो आंबिवली फाटा आहे ना, ह्या ठिकाणी बघा ह्या आजी असतील, तर ह्या आजीकड आणि समोर त्या बोलतात की एक हॉटेल आहे साई सहारा, त्याच्या समोरच बरोबर या आजींचं दुकान आहे, व्यवस्थित बघून घ्या.
सारा हॉटेल बरोबर हॉटेलचं नाव सांगा.
तर मित्रांनो, आपण बोलतात ना इतर ठिकाणावरनं किंवा UP बिहारवाल्या माणसाकडनं घेण्यापेक्षा आपली जी मराठी माणसं आहेत, जी प्युअर, जे काय व्यवसाय करतात छोटा मोठा, जे की शेतकरी आहेत, तर ह्यांच्याकडनं आपण घेतलं पाहिजे मित्रांनो. तर आजी, ह्याच्यापुढे बरीच लोकं येतील, त्यांना तुम्ही चांगली सर्व्हिस द्या.
हो, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या.
तर
हा, जमवून देईन, खावायला पण देईन त्यांना.
मित्रांनो, याच्यामध्ये जे kalingad आहेत ना ते खूप गोड होते. आता बघू शकता मित्रांनो, इकडची माणसं इतकी गोड असतात ना की आम्ही जवळजवळ फक्त 1-2 वेळा यांच्या स्टॉलवर थांबलो असेल. तर या आजी प्रचंड गप्पा मारतात आपल्याशी. आणि आज आम्हाला एवढं बरं वाटलं की आज आम्हाला त्यांनी चक्क आहे ना, म्हणजे नाश्ता करणार का, भाकरी खाणार का, म्हणजे आमच्या घरची भाकरी ही ऑफर केली. तर म्हणून मला असं वाटलं की या आजींचा व्हिडिओ काढावा मित्रांनो. चला आजी, बाय, भेटू आम्ही आता नंबर.
या या बाय.
चला चला मित्रांनो, जर पुन्हा तुम्ही कधी ह्या रस्त्याला आलात मुंबई गोवा हायवेला तर नक्की या आजीकडनं kalingad घ्या मित्रांनो आणि आपला मराठी माणसाला सपोर्ट करा. धन्यवाद, बाय. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, बाय. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर चॅनलला आपला फॉलो करा आणि यूट्यूबवर जर बघत असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचेल. आणि ह्या ज्या आजी आहेत ना, तर ह्यांचा बिझनेस आपल्यामुळे काही ना काही पटीने तरी वाढेल. चला मित्रांनो, बाय, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.